तर अयोध्येतलं Ram Mandir या थीमवर आधारित साड्याही आता बाजारात आलेल्या आहेत. मुंबईमध्ये अयोध्येच्या राम मंदिराची प्रिंट असलेल्या साड्या दिसत आहेत. या साड्यांना मागणी वाढत असल्याचं दुकानदारांचं म्हणणं आहे. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर.
येत्या बावीस जानेवारीला Ayodhya येथे राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. मात्र सध्या मुंबईमध्ये देखील तशाच पद्धतीचं भक्तिमय वातावरण बघायला मिळतं आहे. मी सध्या दादरच्या पानेरी या साडीच्या दुकानाबाहेर उभी आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे ते मंदिराची प्रतिकृती जी आहे ती अगदी दुकानाच्या बाहेर या ठिकाणी उभारण्यात आली असल्याचं दिसून येतंय. सोबतच आपण बघतोय की नवीन साड्या ज्या आहेत त्या सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंगला बघायला मिळतात. आपण बघतोय की भगव्या रंगाची ही साडी आहे ज्याच्यावर Ayodhya लिहिण्यात आलेलं आहे आणि प्रभू श्रीरामांचं नाव देखील या साडीवर जे आहे ते लिहिण्यात आलेलं आहे. आपण बघतोय की धनुष्य बाणही आहे आणि मंदिराची प्रतिकृती जी आहे ती देखील या ठिकाणी सध्या बघायला मिळते आहे. आपण बघतोय की या दुकानामध्ये जर आपण गेलो तर निश्चितच आपण बघतोय की ट्रेंडिंगमध्ये ज्या आहेत त्या याच भगव्या साड्या सध्या दिसून येत आहेत आणि या साड्यांवर सध्या आपण बघतोय की प्रभू श्रीरामांचं नाव जे आहे ते लिहिण्यात आलेलं आहे आणि Ayodhya हे मोठ्या अक्षरात देखील या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे मंदिराची प्रतिकृती जी आहे ती देखील साडीवर साकारण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय आणि अशी ही सिल्कची साडी सध्या मार्केटमध्ये आलेली बघायला मिळते आहे. आपल्यासोबत या ठिकाणी विरजीबाई आहेत. विरजीबाई, काय सांगाल, नवीन ट्रेंड आलाय परत,
नवीन ट्रेंड म्हणजे लई छान दिसते. आपला हिंदूचा त्योहार आहे राम राम मंदिरचा, आम्हाला लई छान दिसते आणि कस्टमरचा पण छान डिमांड आहे.
काय सांगाल, कारण प्रिंट कशी आहे, कारण डिझाईन कोणाची आहे आणि कशा पद्धतीनं हे केलंय?
डिझाईन डिझाईन आम्ही स्वतः करून बनवलेली आहे आणि स्क्रीन प्रिंटवर बनवली आहे.
अच्छा, आपण बघतोय की स्क्रीन प्रिंटवर जी आहे ती डिझाईन बनवण्यात आलेली आहे. सिल्कचं हे पॅटर्न आहे आणि भगव्या रंगाची ही साडी जी आहे ती सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंगवर बघायला मिळते आहे. अर्थात बावीस तारखेला जे आहे ते राम मंदिराचं उद्घाटन करण्यात येणार आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे उद्घाटन करणार असले तरी देखील संपूर्ण देशामध्ये जे आहे ते भक्तीचं वातावरण आहे, कारण अयोध्याशी प्रत्येकाचं जे आहे ते एक वेगळं भावनिक नातं आहे आणि तेच नातं जे आहे ते पुन्हा एकदा हायलाईट होणार आहे, कारण राम मंदिराचं उद्घाटन बावीस तारखेला होणार आहे. कॅमेरा पर्सन सनीसह वैदेही काणेकर, झी मीडिया, मुंबई.